नमस्कार मित्रांनो, आकाश वाघ कॉमेडियन या चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
मित्रांनो, आज आपण या चॅनलवर नवरा बायकोचे खरं प्रेम हा व्हिडिओ काढलेला आहे. हा व्हिडिओ एकदम comedy आहे, यामध्ये एक बोध सुद्धा आहे. हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा.
आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन कॉमेडीचे व्हिडिओ येत राहील आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा झाला हे नक्की कळवा.
चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओला लगेच सुरुवात करून घेऊया.
हे अजून उठलेच नाही. कसं नवरा पडला का ना माझ्या नशिबात, कामाचा ना धामाचा. 8 वाजले तरी अजून उठायचा पत्ता नाही. थांबा आता, यांना कंबडात लातच घालून उठवते. अहो अहो उठा ना, कामाला नाही जायचं का? अहो अहो उठा ना, 8 वाजले, किती वेळ झोपता अजून? उठा लवकर, मला कामावरती जायचंय, आंघोळ करून घ्या.
जाय ना मग कामावर, मी तुला का नाही म्हणलं का? मी नंतर करीन आंघोळ, जाय.
अहो किती वेळचे झोपलेले आहेत तुम्ही, पण अजून किती वेळ झोपणार? बघा तुमच्या गांजीवरती ऊन पडले.
कुठल्या पडल्यावर हे पण म्हणते का? कुठे पडलं गांधीवर? वरून स्लाप आहे.
अहो मन आहे ती, बाहेर जाऊन बघा बर का किती ऊन पडलंय तर.
ऊन पडलं काय करत बाहेर?
हाव ना ग, उठा लवकर.
पहिले जाय बाहेर, ते ऊन पडलं तर उचलून घे, नाहीतर पोरायचे पाय जळतील.
अहो तो काही सूर्य नाही पडला खाली जमिनीवरती पोरांचे पाय जळायला.
मग झोपू दे मला आता.
अहो उठा लवकर, नाहीतर आता तुमच्या कंबड्यातच लात घाली. लय लाड झाले तुमचे, तुम्ही तर लय डोक्यावरती बसले आता. उठा लवकर.
वजन झाला असेल तुले, उतरू खाली बा.
अरे देवा, काय करू ह्या माणसाचं काय कळतच नाही मला. मी जर माझ्या मम्मीचं ऐकलं असतं आणि जर लग्नाला नकार दिला असता ना, तर आता मी खूप खुश असते.
काय सांगतेस तू? म्हणजे तुझ्या मम्मीचा विरोध होता का आपल्या लग्नाला?
हो.
अरे देवा, काही नाही व, मी त्या माऊलीला आतापर्यंत खूप वाईट समजत होतो.
काय झालं आता? तुम्हाला नेमकं म्हणायचं काय हो?
मला वाटलं त्यांनीच तुला माझ्या गळ्यात बांधलं.
माझ्या मम्मीनं तर तुमच्या गळ्यात बांधलं, पण तुम्ही स्वतः माझ्या गळ्यात बांधलं. हे बघा,
अहो, हे तर मंगळसूत्र आहे.
हो ना, मंगळसूत्रच ना, पण अजून त्या मंगळाचं उत्तरच मिळालं नाही.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
तुम्हीच तर म्हणाले मंगळसूत्र आहे, पण मंगळाचं सूत्र असून सुद्धा अजून गणित सोडवलं गेलं नाही.
अहो पागल डोक्याचे, मंगळसूत्र म्हणजे जेव्हा आपण लग्न करतो तेव्हा आपण मंगळसूत्र गळ्यात घालतो ना.
अहो, मीच घातलेलं आहे, तुम्ही नाही.
फक्त मुलीच मंगळसूत्र घालतात ग. जर मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र नसेल ना तर तिचं लग्न झालं नाही असं समजलं जातं.
हो का? मला वाटलं सोन्याचं आहे म्हणून घालतात.
अहो सोन्या कशाला घालाल तुझ्या गळ्यात, तो थोडी रिकामा आहे. अहो आकाशनेच घातलं तुझ्या गळ्यात.
अहो, सोनं चांदी असतं ना, त्याचं म्हणू लागले मी.
हो का?
पण खरंच बाईच्या गळ्यात जर मंगळसूत्र नसेल ना तर तिला सर्वजण विचारतात तुझं मंगळसूत्र कुठे आहे? आणि जर ज्या बाईच्या गळ्यात मंगळसूत्र आहे तर तिला सर्वजण बाकी आदराने बोलतात. तिच्या नवऱ्याने दिलेला एक दागिना नसून तर त्याचा आपल्यावरती पूर्णपणे हक्क आहे आणि तो आपल्या आई वडिलांसारखा आपल्याला जीव लावतो म्हणून त्याचा एक पुरावा आहे.
हो बरोबर आहे पायल, खरंच पोरींना किती सहन करावं लागतं. आपल्या आईवडील आपल्याला जीव लावतात आणि लहानचं मोठं करतात, लहानचं मोठं झाल्यानंतर लग्न करून देतात आणि पुढची फॅमिली कशी आहे हे माहीत नसून सुद्धा ती फॅमिली आपली आहे हे आपल्या मंगळसूत्र गळ्यात घातल्यावरच आपल्याला कळते.
अहो खरंच ना, पहिले आपले आई वडील आपल्याला जीव लावतात आणि लग्न करून देतात. लग्न झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या फॅमिली सोबत जावं लागतं आणि जर ती फॅमिली चांगली असली तर ठीक, नाहीतर आयुष्यभर सहन करावं लागतं.
म्हणजे तुला काय म्हणायचंय, तू सहन करू लागली का?
अहो तसं नाही, मला तर फॅमिली चांगलीच भेटली आणि जशी मी माझ्या लग्ना अगोदर माझ्या आई वडिलांकडे राहत होते ना तसे मी इथं राहते. आणि तुम्ही तर मला चांगलेच भेटले ना साथ देणारे, तर मला सगळं काही मिळालं.
हो का?
जर बायकोला नवऱ्याची साथ असली ना तर ती काही पण सहन करू शकते आणि ती तिच्या आयुष्यामध्ये काही पण करून दाखवू शकते.
पायल, माझी तर तुला शेवटपर्यंत साथ आहे. तुले जे करायचं असेल ते कर, मी तुला कधीच अडवणार नाही.
हो का? खरंच तुमच्यासारखा नवरा पाहिजे.
कोणाला?
कोणाला नाही हो, फक्त तुम्ही माझेच आहे.
अशीच नेहमी हॅपी राहत जा.
फक्त तुम्ही माझी कधी साथ सोडू नका.
मी तुझी कधीच साथ सोडणार नाही पिल्लू.
साज ह्यो तुझा जीव माझा गुंतला ग.